नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी युवक भारती इयत्ता बारावी ह्या पाठ्यपुस्तकातील व्याकरण व लेखन हा उपघटक, जो की भाग पाचवा व्याकरण व लेखन या घटकाअंतर्गत येतो, त्याचे विश्लेषण आपण आजच्या तासिकेमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम वाक्यप्रकार. वाक्याचे आशयावरून आणि भावार्थावरून तसेच क्रियापदाच्या रूपावरून प्रकार पडतात. आशयानुसार पडणारे वाक्याचे प्रकार म्हणजेच विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य. ही ओळखण्याची अगदी सोपी खूण. विधानार्थी वाक्य, वाक्य दिलेले असेल आणि शेवटी पूर्णविराम असेल तर ते वाक्य विधानार्थी वाक्य आहे. उदाहरणार्थ, सचिन तेंडुलकर उत्तम फलंदाज आहे. वाक्याचा दुसरा प्रकार आशयानुसार तो आहे प्रश्नार्थी वाक्य. वाक्य दिलेलं असेल, त्यात प्रश्नचिन्ह असेल. उदाहरणार्थ, तू बाहेर केव्हा जाणार आहेस? प्रश्नचिन्हावरून हे वाक्य प्रश्नार्थी ठरतं. तर वाक्य दिलेलं असेल, उदाहरणार्थ किती छान आहे हे फूल आणि उद्गारवाचक चिन्ह आलेलं आहे, यानुसार ते वाक्य उद्गारार्थी ठरते. क्रियापदाच्या रूपावरून वाक्याचे चार प्रकार पडतात: स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी वाक्य. याचे स्पष्टीकरण पाहूयात. सर्वप्रथम स्वार्थी वाक्य. या वाक्याची ओळख म्हणजेच वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध होत असेल तर ते वाक्य स्वार्थी वाक्य होय. उदाहरणार्थ, मुले शाळेत गेली. प्रस्तुत वाक्यामध्ये गेली हे क्रियापद आहे, कारण गेली ह्या शब्दाशिवाय वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही आणि त्या क्रियापदावरून भूतकाळ असा वाक्याचा काळ ठरतो, म्हणून क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध होतो, म्हणून हे वाक्य स्वार्थी वाक्य या प्रकारातील ठरते. क्रियापदानुसार वाक्याचा दुसरा प्रकार जो आहे तो आहे आज्ञार्थी वाक्य. या वाक्याची ओळख म्हणजे या वाक्यात क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, आशीर्वाद, विनंती, उपदेश किंवा सूचना केलेल्या असतात. म्हणजेच ती खिडकी लावून घे या वाक्यामध्ये आज्ञा करण्यात आलेली आहे. तुम्ही नक्की यशस्वी व्हाल या वाक्यामध्ये आशीर्वाद दिलेला आहे. देवा मला सद्बुद्धी दे या वाक्यामध्ये देवाकडे प्रार्थना केलेली आहे. कृपया मला तुझे पुस्तक दे या वाक्यामध्ये विनंती करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनो खूप मेहनत करा या वाक्यामध्ये उपदेश केलेला आहे. इथे पादत्राणे ठेवू नये या वरील वाक्यामध्ये सूचना देण्यात आलेली आहे. अर्थात वरील उदाहरणावरून असे लक्षात येते की ज्या वाक्यामध्ये आज्ञा, आशीर्वाद, सूचना, विनंती, उपदेश केलेला असतो त्या वाक्याला आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. क्रियापदाच्या रूपावरून वाक्याचा तिसरा प्रकार पडतो विध्यर्थी वाक्य. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध होत असेल त्या वाक्याला विध्यर्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, परिसर स्वच्छ ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. या वाक्यात कर्तव्य सांगण्यात आलेलं आहे. आज बहुतेक पाऊस पडेल अशी पाऊस पडण्याची शक्यता या उदाहरणामध्ये व्यक्त करण्यात आलेली आहे. अंगी धैर्य असणाराच कठीण काम करू शकतो. वरील वाक्यामध्ये योग्यता नोंदवण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनी वर्गात शांतता राखावी अशी शिक्षकांकरवी विद्यार्थ्यांकडून इच्छा या वाक्यामध्ये व्यक्त करण्यात आलेली आहे. अर्थात ज्या वाक्यामध्ये कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा व्यक्त केलेली असेल ते वाक्य विद्यार्थी वाक्य आहे असे समजावे. आणि शेवटचा क्रियापदाच्या रूपानुसार पडणारा प्रकार म्हणजे संकेतार्थी वाक्य. या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून अमुक केले तर अमुक झाले असते अशी अट किंवा संकेत व्यक्त होत असेल तर ते संकेतार्थी वाक्य होय. उदाहरणार्थ, पाऊस पडला असता तर हवेत गारवा आला असता. मला जर सुट्टी मिळाली तर मी गावी येईल. हे संकेतार्थी वाक्याची उदाहरणे आहेत. अशा प्रकारे वाक्याच्या आशयानुसार पडणारे तीन वाक्यप्रकार आपण अभ्यासलेले आहेत. विधान केलेलं असेल आणि वाक्यात पूर्णविराम असेल तर विधानार्थी वाक्य, वाक्य दिलेलं असेल त्यात प्रश्नचिन्ह आलेलं असेल तर प्रश्नार्थी वाक्य, वाक्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह आलेलं असेल तर ते उद्गारार्थी वाक्य आहे. क्रियापदाच्या रूपावरून पडणारे चार प्रकार आपण या तासिकेत अभ्यासले. पहिलं म्हणजे स्वार्थी वाक्य. क्रियापदाच्या रूपावरून यात काळाचा बोध होत असतो. आज्ञार्थी वाक्य, या वाक्यामध्ये आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश आणि सूचना असतात. तिसरा प्रकार म्हणजे विद्यार्थी वाक्य. कर्तव्य, शक्यता, योग्यता आणि इच्छा या या वाक्यामध्ये येतात. आणि संकेतार्थी वाक्य अमुक केले असते तर अमुक झाले असते असा संकेत असतो. अशा प्रकारे आजच्या घटकाला विराम देऊयात. नवीन घटकासह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.